आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं चा। उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरण तिपाडा बाईक्स एलएलपी सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर मध्ये उपलब्ध त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस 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 वी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते व राजुरी ग्रामपंचायतीचे सरपंच सागर कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत साखत जिल्हा परिषद गटात सुमारे पाच हजार वही शेस्पेन्सिल शॉपनर अशा सा, शालेय साहित्यांचं वाटप केलंय तसेच तालुक्यातील समताभूमी मोहाभाटा येथील ग्रामीण विकास केंद्रांच्या निवारा बालगृहातील अनाथ निराधार उस्तोड मजूर व विठभट्टी कामगार कुटुंबातील वंचित मुलामुलींना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं यावेळी निवारा बालगृहातील विद्यार्थिनी स्वागत गीत गाऊन सरपंच सागर कोल्हे संस्थापक अध्यक्ष ॲडवोकेट डॉक्टर अरुण जाधव यांनी सागर कोल्हे यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे जामखेड तालुका सोशल मीडिया प्रमुख काकासाहेब कोल्हे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आतिश पारवे दत्तात्रय डिसले शिवहरी आजबे निवारा बालुगृहाचे शिक्षक तुकाराम शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते प्रतिनिधी धनराज पवार के डब्ल्यू इलेव्हन न्यूज जामखेड कि वस, <वार्णा> <वार्णा> ते तुमचा वाढदिवस तुम्ही या ठिकाणी कुठं हॉटेलमध्ये न साजरा करता त्या ठिकाणी यांनी मला वाज साजरा केला त्यांनी असं खूप असं छान मार्गदर्शन केलं मी एक आर्थिक म्हणून लावून ते सगळं ऐकत होतो ते माझ्या अगोदर राजकारणात आहे खूप अगोदर आहे त्यांनी ते पण सांगितलं आणि त्यांनी मला एक मेळावा घेण्यासाठी विनंती देखील केले आहे मी नक्कीच त्यांना आश्वासन देतो की येणाऱ्या काळामध्ये मीडियासाठी नक्कीच प्रयत्न करत एवढं बोलतो आणि मला याचा सन्मान केला काही ऑप्शन केलं व मला वाटेल शुभेच्छा त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम एसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंदप्पा बावीस नव्वद चाळीस शहातव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव एक्क्याण्णव करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपर चे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकराज भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरु भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट ಎಕ್ಣ ಸಾ ಪತ್ತ ನಗರ ಮನ್ಮಾಡ ರೋಡ್ ಹೋಟೆಲ್ ರೇಡಚಿಲಿ ಸಾಮೋ ರಾಹಿತಾ ಜಿಲ್ಲಾ ಎಹಿ